राष्ट्रीय ध्वज को सलाम. पंजाब, सिंध, गुजरात, मराठा, द्राविड, उत्कल, वंग, विंध्य, हिमाचल, यमुना, गंगा, उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
संघाच्या कार्यालयासमोर एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं सालाबादप्रमाणे याही वर्षी ध्वजारोहणाचा कार्यक्रम आपण जो आयोजित करतो, त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे सन्माननीय सभापती आदरणीय विजयरावजी शिंदे, त्यांचे सर्व सहकारी, त्याचबरोबर खेड तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व ज्येष्ठ नव्यानं ज्यांना संधी मिळाली ती सर्व माझे सहकारी संचालक, माजी सभापती विनायक शेठ असतील, या ठिकाणी माजी उपाध्यक्ष आदरणीय कलवडे साहेब असतील, त्याचबरोबर या ठिकाणी सर्व कृषी उत्पन्न बाजार समितीचा मग स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं एकत्रित आलोय. आपल्या या भूमीला आगळं वेगळं असं महत्त्व या ठिकाणी आहे. आपला हा क्रांतिकारकाचा तालुका आहे. या ठिकाणी शिवराम हरी राजगुरू यांच्या माध्यमातनं देशाला त्यांनी जे दिलेलं बलिदान आहे त्या बलिदानाची स्मरण या निमित्तानं आपण सर्वजण त्यांनी केलेल्या भूमिकेतनं देश स्वातंत्र्य झाल्याची जी काही आपल्या सर्वांना अनुमती मिळते, अनुभव मिळतो, किंबहुना देशामध्ये चालणाऱ्या अनेक काही गोष्टीला आज आपण स्वातंत्र्याच्या दिनाच्या निमित्तानं ते त्याचा लाभ हा या ठिकाणी घेत असतो. आणि अशा ह्या शुभदिनी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये ध्वजारोहणाची या ठिकाणी तालुका संघाच्या माध्यमातून अध्यक्ष उपाध्यक्ष यांच्या शुभ हस्ते हा ध्वजारोहण आपण साजरा केला आहे. संघाचे मॅनेजर, त्यांचे सगळे सेवक वर्ग हे या निमित्तानं उपस्थित आहेत. मी आपला सर्वांना या ठिकाणी आमच्या खेड तालुका खरेदी विक्री संघाच्या वतीनं आलेल्या सर्व प्रमुखांचं मनापासून स्वागत करून पुढच्या आपल्या असणाऱ्या तालुक्यातील जडणघडणीमध्ये आपल्या हातून चांगलं काम घडावं अशा प्रकारच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे विचार या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.